मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आज शुक्रवार मुंबईतील आझाद मैदानावर मोठं आंदोलन होत आहे.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
या आंदोलनाचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील करत असून लवकरच ते आंदोलनस्थळी दाखल होणार आहेत. आझाद मैदानावर केवळ 5,000 जणांच्या जमावाला परवानगी देण्यात आली होती. मात्र सकाळपासूनच राज्यभरातून हजारोंच्या संख्येने मराठा समाज बांधव मुंबईत दाखल झाले असून मैदान हाऊसफुल झालं आहे. त्यामुळे पुढे आंदोलनाची दिशा काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. दरम्यान मनोज जरांगे वाशीहून मुंबईकडे येत आहेत. वाशी टोल नाक्यावर त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. शेकडो वाहनांचा ताफा आणि हजारो आंदोलक या मोर्चात सहभागी झाले आहेत. चेंबूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. आझाद मैदानावरही मोठ्या प्रमाणावर मराठा समाज एकवटला असून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलनासाठी परवानगी देण्यात आली आहे. त्यानंतर आंदोलकांची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या: 1. मराठा व कुणबी एकच आहेत याची अधिकृत अंमलबजावणी करावी. 2. हैदराबाद गॅझेटियर, सातारा व बॉम्बे गॅझेटियर लागू करावे. 3. सगळे सोयरे अध्यादेशाची योग्य अंमलबजावणी करावी. ज्यांची कुणबी नोंद आहे त्यांच्या नातेवाईकांनाही त्याचा लाभ मिळावा. 4. गुन्हे मागे घ्यावेत. आंदोलनादरम्यान अनेक मराठा बांधवांवर खटले दाखल झाले, ते तातडीने मागे घ्यावेत. 5. कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण द्यावं. मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं आहे की जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.